नमस्कार, मी Anita Kailash Choudhar, A K Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे दोडक्याची भाजी. अतिशय बनवायला सोपी आणि खायला खूप टेस्टी अशी रस्सा भाजी आपण खूप साध्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खूप खायला एकदम मस्त लागते, अगदी तोंडाला चव येते ह्या दोडक्याच्या भाजीने. तर चला कशी बनवायची ते बघूया. इथे मी एक pav दोडके घेतलेले आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते. मस्त असे दोडके हिरवेगार छान आता उन्हाळ्यात भरपूर अवेलेबल होतात हे मार्केटमध्ये. त्यासाठी थोडासा लसूण घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो. बस अगदी एवढ्याच साहित्यात आपण ही छान मस्त भाजी बनवणार आहोत आणि काही थोडेसे मसाले आपण यात टाकणार आहोत नंतर. तर प्रथम आपण इथे छान स्वच्छ धुवून घेतले तर दोडके आता कापून घेऊया. तर तुम्हाला हव्या तशा आकारात ते कापून घेऊ शकता. तर खालचे आणि वरच्या देठाची साईड आपल्याला काढून टाकायची आहे आणि मी इथे थोडंसं लांब साईजचे ठेवणार आहे, जेणेकरून भाजी ही भाजी अगदी लवकर पाचच मिनिटात ही भाजी शिजते आणि अगदीच गलगल होतात ते दोडके, म्हणजेच अगदी गाळ शिजतात. त्यामुळे थोडेसे लांब ठेवले आणि कमीच उकळी येऊ द्यायची भाजीला, त्यामुळे ते मस्तपैकी होऊ दे भाजी छान होते. तर असे सर्व दोडके आपले आपले कापून झालेले आहे. तर तुम्ही हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. मला असे आवडतात छान लांब आकाराचे, जेणेकरून ते पोळीच्या घासात आपल्याला घ्यायला सोपे जातात. तर असं छान इकडे आता मी कढई ठेवली आहे गॅसवर, त्यात तेल टाकलं आहे दोन चम्मच आणि आता मोहरी ॲड केलेली आहे, जिरा मोहरी. तर ही भाजी अगदी झटपट तयार होते आणि तोंडाला चवसुद्धा येते. थोडासा लसूण टाकलाय कापलेला, तो छान तडतडला गॅ आणि त्यात थोडीशी आलं लसूणची आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आजारी व्यक्तीला सुद्धा दोडक्याची भाजी देतात, जेणेकरून त्यांच्या तोंडाला चव येते. आणि आता यात मी थोडासा टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे, तो सुद्धा आपण तेलात परतवून घेऊया. दोडके हे अतिशय सगळीकडे आपल्याला अवेलेबल होऊ शकतात, त्यामुळे दोडक्याची ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण यात थोडीशी आता हळद ॲड करतोय, एक चमच हळद, एक चमच धनेपूड आता ॲड केलेली आहे. आता मस्तपैकी आता हे सर्व तेलामध्ये छान फ्राय होऊ देऊ. तर आता लाल मिर्च पावडर ॲड करते, ती आपल्या आवडीनुसार ॲड करायची. माझ्याकडे थोडं तिखटच आवडतं, त्यामुळे मी तीन चम्मच लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. आणि आता आपण थोडंसं हे फ्राय होऊ देऊ तेलामध्ये. तर असा मी एक घरी मसाला बनवलेला आहे, यामध्ये थोडेसे शेंगदाणे, तीळ, कराळं आणि थोडेसे चणा डाळीचं पावडर असं सर्व मिक्स करून मिक्सरला फिरवून ठेवलेलं असतं माझ्याकडे नेहमी डब्यामध्ये, जेणेकरून ग्रेव्हीसाठी ते कामी येतं. असं ही मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत एक दिवस नक्की शेअर करेल. तर इथे मी थोडंसं आता गरम पाणी ॲड करते, जेणेकरून आता हा तेलामध्ये परतलेला मसाला आता पाण्यामध्ये सुद्धा छान शिजून जोपर्यंत तो तेल सोडत नाही तोपर्यंत आपण हा गॅसवर होऊ देऊया. तर बघू शकता गरम पाणी ॲड केल्यामुळे लवकरच आपल्या मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे आणि आता त्यात आपण कापलेला दोडका ॲड करूया. खूप झटपट अशी ही तयार होणारी दोडक्याची भाजी आहे. जेव्हा आपल्याला भाजीचा खूप प्रश्न पडतो आणि घरी जर दोडके अवेलेबल आहे असतील तर ही दोडक्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा ही भाजी तुम्ही बनवल्यानंतर. तर ही भाजी माझ्याकडे खूप आवडते सर्वांना. सुकीसुद्धा करू शकतो, बघू शकता असेच मसाल्याची तुम्ही सुके वरणासोबत वगैरे खाऊ शकता. पण आज मी वरण भात बनवलेला नाही आणि मला ती रस्सा बनवायची आहे, जेणेकरून ती सर्वांना रस्सा भाजीच खूप आवडते माझ्याकडे दोडक्याची. आता मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. आता मसाला आपला छान दोडक्यांना लागलेला आहे. आता इथे गरम पाणी ॲड करत आहे मी थोडंसं, कारण आपल्या आपण बनवत आहोत ग्रेव्ही थोडीशी. तर गरम पाणी ॲड केल्यामुळे आता थोडी ती पातळ वाटत असेल तुम्हाला, पण एक दोन उकळी आली की छान ती घट्ट येते. जो मी मसाला बनवलेला आहे त्यात शेंगदाणे, डाळवं वगैरे असं ॲड आहे, त्यामुळे मसाला छान घट्ट येऊन जातो. आणि मस्तपैकी गरम पाणी टाकल्यामुळे पटकनच उकळी आलेली आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. ह्या भाजीला शिजायला फार वेळ नाही लागत, अगदी दोन ते तीन जवळपास पाच मिनिटात ही भाजी तयार होते. दोडका पण अगदी लवकरच शिजतो आणि आपण आधी तेलात थोडासा फ्राय करून घेतला आहे, त्यामुळे ही भाजी लवकरच तयार होते. तर बघू शकता चम्मचने आपण असं थोडंसं चेक करून घेऊया भाजी शिजली की नाही. अतिशय छान शिजलेली आहे. यापेक्षा जास्त शिजवायची नाही, ती मग खायला टेस्टी लागत नाही, अगदी गलगल होऊन जातात ते दोडके, त्यामुळे थोडंसं कमीच शिजवायचं दोडक्यांना. आणि आता बस मी गॅस बंद केलेला आहे. आपली भाजी पाच मिनिटात रेडी झालेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. बघू शकता मस्त तर्री आलेली आहे भाजीवर. आणि चला आता प्लेट सर्व करूया. माझे दोडक्याच्या भाजीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि हो कमेंट करायलाही विसरू नका बरं. आणि बेल आयकॉनच्या बटनला टच करा जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर अशी आपली मस्त रस्सा भाजी दोडक्याची तयार आहे. त्यावरून थोडंसं लिंबू घ्यायचं, अगदी मस्तपैकी लिंबाने छान चव येते ह्या भाजीला आणि असा घास तोडायचा आणि मस्तपैकी ताव मारायचा. तर ही भाजी भात भातासोबत भाकरीसोबत अतिशय छान लागते. Thank you so much.